काल सोलापुरात टॉवेल कारखान्याला जी आग लागली त्याची धग आजही काळजाला चिरत जाणारी आहे. अक्कलकोट रोड MIDC मधल्या उस्मानभाईंच्या टॉवेल कारखान्याला लागलेली ही आग म्हणजे भयंकर अग्नितांडवच होतं. या भीषण आगीत एक नव्हे तर अनेकांच्या संसाराची राखरांगोळी झाली. या आगीत उस्मानभाईंचा नातू, मुलगा, सून अख्खं कुटुंबच दुर्घटनेत संपलं. त्यात निदान आपलं बाळ तरी या महाकाय आगीतून वाचावं म्हणून आईने 1 वर्षाच्या युसुफला आपल्या कुशीत घेतलं होतं. पण आईसह चिमुकल्याने देखील आईच्या कुशीतच जीव सोडला. बचावासाठी बेडरूममध्ये गेलेल्या अग्निशमन दलाच्या जवानांनाही आईच्या कुशीतलं बाळ बघून गहिवरून आलं होतं. शिवाय आपल्या दिलदार मालकाला वाचवण्यासाठी मेहताब यांच्यासह त्यांचं अख्खं कुटुंब धावलं. वेळकाळी जीवापाड जपणाऱ्या मालकासाठी त्या कामगार कुटुंबानेही आपला जीव पणाला लावला, पण त्या चौघांनीही आपला जीव गमावलाय. आता या आगीत राख रांगोळी झालेल्या संसाराची, दिलदार मालकाची, त्याच्यावर जीव ओवाळून टाकणाऱ्या कामगारांची ही दुर्दैवी गोष्ट आपण आज या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मंडळी, हाजी उस्मान मंसुरे हे गुजरातहून 40 वर्षांपूर्वी सोलापुरात येऊन टॉवेल कारखाना सुरू करणारे दानशूर उद्योजक होते. त्यांच्या सेंट्रल इंडस्ट्रीज या कंपनीत 400 ते 500 कामगार काम करत होते. लॉकडाऊनच्या काळात त्यांनी गोरगरिबांना मोठी मदत केली होती. त्यांच्या आगीत होरपळून मृत्यू झाल्याने सोलापुरात शोककळा पसरली आहे. कोरोना काळ आठवला की उस्मानभाईचं प्रेमळ आणि माणुसकीनं ओतप्रोत असलेलं व्यक्तिमत्व डोळ्यांसमोर उभं राहतं. त्या कठीण काळात जिथं अनेक कंपन्या बंद पडल्या, लोकांना कामावरून कमी केलं गेलं, तिथं उस्मानभाईंनी आपल्या कामगारांची काळजी कुटुंबियांसारखी घेतली. महिनाभर काम बंद असतानाही पगार वेळेवर दिला. घरात अन्नधान्य पोहोचवलं. कुणी आजारी पडलं तर औषधांपासून डॉक्टरांपर्यंत सगळी जबाबदारी स्वतःवर घेतली. उपाशी कुणी झोपू नये यासाठी त्या काळात त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले. कामगार त्यांच्यावर मालक म्हणून नव्हे तर आपल्या घरच्यांसारखा विश्वास ठेवायचे. वयोवृद्धांना मजुरीपेक्षा जास्त पैसे द्यायचे आणि अशाच उस्मानभाईंकडे बागबान कुटुंब कामाला होतं. बागवान कुटुंबीय हे पूर्वी सोलापूर मार्केट यार्ड जवळील सर्वोदय नगर येथे राहत होतं. महताब बागवान त्या ठिकाणी मजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचे. नंतर मुलं मोठी झाल्यावर ती देखील कामाला लागली. पुढे उस्मान मंसुरी यांनी महताब बागवान यांच्या MIDCतील त्यांच्या कारखान्यात कामासाठी बोलावून घेतलं. उस्मान मंसुरी यांनी त्यांना राहण्यासाठी कारखान्यातच घर दिलं होतं. बागवान कुटुंबासाठी उस्मान भाई देव माणूसच होते. त्यामुळे रात्री 3 वाजता जेव्हा आग लागल्यानंतर बागवान कुटुंबीय मालकांना वाचवण्यासाठी धावलं, त्यांनी उस्मान मंसुरी आणि त्यांच्या कुटुंबाला वाचवण्यासाठी सर्व प्रयत्न केले. मात्र दुर्दैवाने या नादात बागवान कुटुंबियांचाही मृत्यू झाला होता. जेव्हा या आगीची माहिती अग्निशमन दलाच्या जवानांना मिळाली तेव्हा त्यांनी झोकून देऊन बचाव कार्य केलं, पण त्यांच्याही हाती फक्त मृतदेहच लागले. पहाटे 5:30च्या सुमारास आगीतून 3 कामगारांचे मृतदेह अग्निशमन दलाच्या जवानांनी बाहेर काढले होते. त्यानंतर कारखान्याचे मालक आणि त्यांचे कुटुंबीय आतच अडकल्याचं कळताच जवानांनी तब्बल 14 तास शर्थीचे प्रयत्न केले. आगीतून मार्ग काढण्यासाठी भिंत फोडून बेडरूममध्ये धाव घेतली. मात्र बेडरूम मधून उस्मान भाईंसह कुटुंबियाचे 5 मृतदेहच त्यांच्या हाती लागले. सुरुवातीला हे 5ही जण बेशुद्ध असावे असा अंदाज काहींनी लावला होता. कुणाचा तरी श्वास सुरू असेल म्हणून लागलीच रुग्णवाहिकेतून रुग्णालय गाठलं. मात्र आगीच्या दुर्घटनेत सगळ्यांनीच त्यांचे प्राण गमावल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलं.
या भीषण घटनेत आतापर्यंत एकूण 8 जणांचा मृत्यू झालाय. त्यामध्ये सेंट्रल इंडस्ट्रीजचे मालक उस्मान मंसुरी वय 87, अनस मंसुरी वय 24, शिफा मंसुरी वय 22, युसुफ मंसुरी वय 1 वर्ष, आयशा बागवान वय 38, मेहताब बागवान 51 वर्ष, हिना बागवान वय 35, सलमान बागवान वय 38 असे होरपळून मृत्यू झालेल्यांची नावं आहेत. मंडळी, या भयानक घटनेनंतर सोलापूरमधील सर्व धर्मीय लोक आणि मुस्लिम समाजातील विविध संघटना, मौलाना आणि स्थानिक नेते घटनास्थळी धावले. 2 आमदारांनीही घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि मदत कार्य सुरळीत राहावं म्हणून प्रयत्न केले. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याशी फोन करून संपर्क साधून मदतीचा सर्वतोपरी सूचना केल्या. मात्र सगळ्या प्रयत्नानंतरही फक्त जळून राख झालेला कारखाना आणि मृतदेह बघून सोलापूरकर वासियांचे डोळे पाणावलेत. अशी वेदनादायक घटना पुन्हा होऊ नये हीच त्यांची देवाकडे प्रार्थना आहे. शिवाय या दुर्दैवी घटनेवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शोक व्यक्त केलाय. पंतप्रधान मोदींनी म्हटलंय, या दुर्घटनेतील जीवितहानीमुळे मला तीव्र दुःख झालंय. ज्यांनी आपले प्रियजन गमावले त्या कुटुंबियांप्रती मी सहवेदना व्यक्त करतो. जखमी लवकर बरे व्हावेत हीच प्रार्थना. तसेच पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून मृतांच्या वारसांना प्रत्येकी 2 लाख रुपयांची तर जखमींना 50,000 रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही ट्विट करत ही घटना अत्यंत दुःखद असल्याचं म्हटलंय. त्यांनी लिहिलंय, मृतांना मी श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. तसेच मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत देण्यात येईल अशी घोषणा त्यांनी केली आहे. मंडळी, ही गोष्ट फक्त एका कारखान्यात लागलेल्या आगीची नाहीये. ही गोष्ट आहे निष्ठेची, माणुसकीची आणि नात्यांची, जी पगाराच्या पाटीवर लिहिली जात नाही पण मनाच्या कागदावर कोरली जाते. हाजी उस्मानभाई मंसुरी एक उद्योजक नव्हे तर एका जीवाच्या गरजेला ओळखून त्यासाठी स्वतःच्या मालकीचं सगळं काही वाटून देणारा देव माणूस आणि बागवान कुटुंब आपल्या मालकाच्या शेवटच्या श्वासापर्यंत लढा देणारं जिगरबाज कुटुंब. त्यांची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सोबतच vishaych bhari या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.